नमस्कार, मी डॉक्टर स्मिता चाकोते, सौंदर्य व त्वचारोग तज्ज्ञ. आम्ही आठ स्त्रिया त्वचारोग तज्ज्ञ आहोत आणि आम्ही एका मिशनवर आहोत. काय आहे ते मिशन? मिशन ब्युटी सुंदर मी होणारच. ह्या मिशन अंतर्गत 2024मध्ये आम्ही एक हेल्दी स्किन, हेअर आणि बेस्ट पर्सनॅलिटी अशी कॉन्टेस्ट घेतली होती, जिथे 80 लोकांनी सहभाग घेतला होता आणि त्याचं प्राईज डिस्ट्रीब्युशन हुतात्मा स्मृती मंदिर येथे कमिशनर यांच्या हस्ते झालं होतं. तर 2025मध्ये आम्ही असेच नवीन उपक्रम घेऊन येत आहोत. तर मिशन ब्युटी सुंदर मी होणारच याच्यात काही पिलर्स आहेत. एक आहे स्किन केअर, दुसरा आहे हेल्थ केअर, तिसरा आहे माइंड केअर, चौथा आहे हार्ट केअर आणि पाचवा आहे सोल केअर. तर हेल्थ केअरच्या अंतर्गत आम्ही एक मिशन ब्युटी मॅरेथॉन ही सुद्धा 2024मध्ये कंडक्ट केली होती. 2025मधला हा पहिला इव्हेंट आहे आणि हा आहे हेल्थ केअरमध्ये. आता आपण जो आहार घेतो त्याप्रमाणेच आपली त्वचा बनते किंवा आपलं सौंदर्य खुलतं. तर ह्या आहारासंदर्भात आम्ही एक कॉन्टेस्ट घेऊन आलेलो आहोत, मिशन ब्युटी हेल्दी फूड काॅन्टेस्ट. तर ह्या कॉन्टेस्टमध्ये स्त्रियांनी सहभाग घ्यायचा आहे. तर याच्यात हेल्दी ज्यूस, हेल्दी स्टार्टर किंवा हेल्दी स्नॅक, हेल्दी फूड आणि हेल्दी डेझर्ट असे चार प्रकारचे हे विभागून घेतलेले आहेत. तर त्यात आपण जोही रेसिपी बनवणार आहोत ती त्वचेसाठी कशी छान काम करणार आहे, म्हणजे त्याच्यात व्हिटॅमिन सी आहे म्हणून त्वचा खुलणार आहे का, तर अशा प्रकारे तुमची केस सुंदर बनू शकतात का त्या आहार घेतल्यामुळे, जसं प्रोटीन आहे तर त्यामुळे तुमचे केस चांगले होऊ शकतात का, तर त्या आहारात जो तुम्ही तो रेसिपी बनवणार आहात त्याचा कंटेंट काय आहे आणि त्याचा उपयोगिता काय आहे सौंदर्यासाठी, म्हणजे त्वचेसाठी असेल किंवा नखासाठी असेल किंवा केसांसाठी असेल. तर अशी ही रेसिपी कॉन्टेस्ट आहे, हेल्दी रेसिपी कॉन्टेस्ट. आम्ही नुकतंच याचं अनाऊन्समेंट केलेलं आहे आणि किमान 50 ते 60 स्त्रिया याच्यात सहभागी होणार आहेत. हा जो आहे 2 मार्च सेंटर पॉईंट हॉटेल, बिग बाजार समोर, सात रस्ता येथे सकाळी 11 वाजता हा कॉन्टेस्ट आहे. तर स्त्रियांनी स्वतः हा रेसिपी घरात बनवायचा आहे आणि तो हॉटेल सेंटर पॉईंट येथे आम्हाला प्रेझेंट करायचा आहे. तर ते प्रेझेंट करताना त्याच्यात काय आम्ही बघणार आहोत, टेस्ट चांगली आहे का आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याचं खरंच उपयुक्तता किती आहे, म्हणजे त्याचे कंटेंट जे आहे त्याच्यात व्हिटॅमिन सी आहे का, व्हिटॅमिन ए आहे का, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स आहेत का. तर आहारातून आपण सौंदर्याकडे हा प्रवास घेऊन जाणार आहोत आणि आपल्या घरातच सौंदर्याचे हे मूलमंत्र आहेत. तर प्रत्येक स्त्रीने मला वाटतं आवर्जून याच्यात सहभागी व्हावं आणि खूप मज्जा येणार आहे. खूप छान छान रेसिपीज आपल्याला मिळणार आहेत आणि ह्या रेसिपीज आम्ही पुढे नंतर पब्लिशसुद्धा करणार आहोत, जेणेकरून प्रत्येक स्त्री आपल्या घरात आवर्जून ही रेसिपी बनवेल आणि आपलं सौंदर्य खुलवेल आणि म्हणेल, मिशन ब्युटी मी सुंदर आहेच. प्रत्येक स्त्री जी याच्यात सहभागी होणार आहे तिला मिळणार आहे मिशन ब्युटीकडून एक छानसं सर्टिफिकेट आणि हो, एक छानपैकी मस्त स्किनला काम करणारं मॉइश्चरायझर किंवा सनस्क्रीन. आता त्याच्या व्यतिरिक्त काही प्राइजेस पण आम्ही काढणार आहोत. तर हे जे स्पर्धक आहेत, जे विनर आहेत त्यांना 3 जजेस जज करणार आहेत. त्यात एक डायटिशियन असेल, एक त्वचारोग तज्ज्ञ असेल आणि एक बाहेरील व्यक्तिमत्व असेल. अशा 3 स्त्रियांनी ह्याचं जजमेंट करेल. जे बेस्ट रेसिपी असेल आणि बेस्ट टेस्ट वाईज असेल तर अशा जे स्पर्धक जे निवडक आहेत ज्यांना प्राईज मिळणार आहे तर ह्यांना ट्रॉफी मिळणार आहे, सर्टिफिकेट मिळणार आहे, एक सॅटन रिबन मिशन ब्युटीतर्फे मिळणार आहे आणि हो, सर्टिफिकेट तर मिळणारच आणि एक मस्त गिफ्ट हॅम्पर ज्याच्यात तुम्हाला त्वचा संबंधित सर्व चांगले प्रोडक्ट्स जर मॉइश्चरायझर, शॅम्पू हे मिळणार आहेत. आणि हो, स्पेशल काही त्वचारोग तज्ज्ञांकडून लेझर ट्रीटमेंट किंवा स्किन ट्रीटमेंट ह्याचा गिफ्ट वाउचरसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर वाट कशाची पाहताय? नक्कीच सर्व स्त्रियांनी सहभाग घ्या आणि स्वतःला सुंदर बनवा.
नमस्ते शोलापुर, मैं doctor Manasa Bolli, practicing as a dermatologist from Sholapur. Mission Beauty ने एक हेल्थ रेसिपी कॉन्टेस्ट रखा हुआ है. ये सिर्फ और सिर्फ महिलाओं के लिए और इसमें 4 कैटेगरीज होंगे. उसमें पहले है हेल्थी जूस, हेल्थी स्नैक्स और स्टार्टर्स, तीसरा है हेल्थी मील और फोर्थ है हेल्थी डेजर्ट. तो एक कॉन्टेस्ट में हम 3 चीज़ें देखेंगे कि वो रेसिपी हमारे स्किन को और हेयर को कैसे फ़ायदा है और उनके बारे में आपको पॉइंट्स भी बताना चाहिए. जैसे कि for example healthy juice. Healthy juice में आप कैरेट, बीटरूट, ऐसे बहुत सारे विटामिन सी बेस्ड ऑरेंज, नहीं तो लेमन, ऐसे बहुत. इसमें एक एग्जांपल लेती हूँ, हेल्थी जूस ले लीजिए. हेल्थी जूस में अगर कैरेट जूस ले लीजिए, कैरेट जूस में हमको विटामिन ए का फ़ायदा है, तो विटामिन ए हमारे स्किन और हेयर को दोनों के लिए फ़ायदा है और आइज़ के लिए भी. वैसे ही विटामिन सी लेमन्स और ऑरेंजेस हमको एंटीऑक्सीडेंट प्रॉपर्टीज़ देती है, एंटी एजिंग बेनिफिट्स देती है। ऐसा करके आपके सब रेसिपीज़ में आपको कौन सा रेसिपी कैसे हमारे स्किन और हेयर को कैसे फ़ायदा होगा आपको एक्सप्लेन करना पड़ेगा। और हम और देखेंगे आपका प्रेजेंटेशन कैसा रहेगा। ऐसे आपको 3 पॉइंट्स पे, आपके प्रेजेंटेशन पे, आपके टेस्ट पे, रेसिपी का टेस्ट पे और स्किन और हेयर के बेनिफिट्स बताने से आपको जज किया जाएगा। सब महिलाओं से निमंत्रण है कि इसमें ज़रूर पार्टिसिपेट कीजिए और उसका आनंद लीजिए। हेल्थी रेसिपी कॉन्टेस्ट इस 2 March 2025 centre point hotel सात रास्ता पे होने वाला है। सुबह 11 बजे से 2 बजे तक ये कार्यक्रम होगा। आप सबसे निवेदन है कि इसमें शामिल होइए और आनंद लीजिए। Thank you.